लेकर इयत्ता सातवी, निकुडी डोंगर. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लावले, स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लावले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले. फळा फुलांनी ते सर्व बहरले, फळा फुलांनी ते सर्व बहरले. त्या फळा फुलातून आवाज निघतोय सावित्रीबाई फुले, त्या फळा फुलातून आवाज निघतोय सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका, भारतीय स्त्री मुक्तीच्या, स्त्री शिक्षणाच्या प्रणेता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी सर्वप्रथम वंदन करते. घडले नसते मी जर शिकली नसती माझी माय, घडले नसते मी जर शिकली नसती माझी माय, जर नसत्या सावित्री तर कशी शिकली असती माझी माय, जर नसत्या सावित्री तर कशी शिकली असती माझी माय. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांच्यासोबत कवयित्री व समाजसुधारकाही होत्या. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील होते. त्यांचा जन्मदिवस हा संपूर्ण भारतात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी ज्योतिराव सावित्रीबाईंच्या सहकार्याने 1 जानेवारी 1848 मध्ये बुधवार पेठेतील भिडेवाड्यात पुणे येथे पहिली मुलींची शाळा काढली. त्यावेळी मुलींना शिकवणे महापाप मानले जाई. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. तूच आमचा सूर्य ना तूच आमची पौर्णिमा, तूच आमचा सूर्य ना तूच आमची पौर्णिमा, ज्योत होऊनी जळल्यास सावित्री किती वर्णुई तुझा महिमा, ज्योत होऊनी जळल्यास सावित्री किती वर्णुई तुझा महिमा. त्यांच्या निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्या शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगडफेक करत, तरीही त्या उबमगल्या नाहीत. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीद वाक्य होते. मुलींच्या शिक्षणात त्यांनी क्रांती घडवून आणली. झेलून या अंगावरती शेणा मातीची घाण, झेलून या अंगावरती शेणा मातीची घाण, दिले विद्येचे ज्ञान लेकी कराया सज्ञान, दिले विद्येचे ज्ञान लेकी कराया सज्ञान. सावित्रीबाईंनी लग्नापूर्वी ख्रिश्चन मिशनरींनी दिलेले पुस्तक आणले होते. त्यांच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी त्यांनी काव्यफुले 52 अशा कविता संग्रह लिहिलेला. बालविवाह, सती, केशव रचना अशा अनेक कुप्रथांना त्यांनी विरोध केला. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात त्या माऊलीने मोलाचे संघर्ष केले. एका अपृश्य मुलाला खांद्यावर घेऊन दवाखान्यात नेत असताना त्यांनाही त्यातच प्लेगची लागण झाली. अखेर 10 मार्च 1897 साली त्यांनी आपला देह मृत्यूच्या स्वाधीन केला. सावित्री, तुझ्या लेकींच्या पंखात आकाशात झेपावण्याचे बळ आहे. सावित्री, तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपावण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे हे फळ आहे, तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे हे फळ आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. धन्यवाद.